नमस्कार, शुभ सकाळ. सकाळचे सहा वाजलेत आणि माझं आवरून झालं आहे आता. आता मी किचन झाडून घेते सगळं. किचन झाडून घेतलं आणि किचन कटा पण स्वच्छ धुवून घेतला आणि इथं टाकली आता पातळ भाजी आणि ढोबळी मिरचीची सुकी भाजी करायची. आता मिरची चिरून घेते आणि ही पण भाजी टाकते मी. ढोबळी मिरची करून झाली आणि इकडल्या गॅसवर दूध तापायला ठेवले. पातळ भाजी पण शिजली आणि कणिक पण मळून ठेवली. भिजली कणिक चांगली. आता चपात्या करून घेते मी.
सकाळ सकाळ सगळे पोरं बसले ते जेवायला. आता जेवायला वाटते ते सगळ्याला.
बर.
दादा छान झाली का भाजी? आवडली का? का तिखट झाली? सव्वा आठ वाजलेत आणि स्वयंपाक झालाय सगळा. आता आता काय लागले आता देवपूजा. आता मी पण दारात रांगोळी काढून घेते.
बापा कानात मळा इकडे बघ.
आईनं काल गोळी लेंडी बनली होती.
त्या पण तुळशीला पाणी घालायला लागले ते.
आणि मी भेटलो आणि भेटलो.
नऊ वाजलेत, जेवणं झाले आमची, भांडे भरून तसे ठेवलेत आणि आता चाललो आहे मी रानात. चला चपल्या घाला, नको नाही रानात चला, इथं कोण नाही घरी, नको नको मारणं करताय तुम्ही घरी, चला रानात. बाल्या चप्पल घाल. घेतला का खेळायला?
हा केवढं घेतला आणि रग्बी घेतला वरी मातीला.
खेळायला घेतलं? घेतलंय का? हां, ट्रक पण घेतलाय का?
हा, त्या बाजू बी घेतली ती.
चला या हळूहळू मागणं.
मी आम्ही बापी सोबत आमची सायकल आहे वाटती.
चालू आहे आता माळावर गवत काढायला. आज सकाळपासून काय आबाळ चाललेलं आहे, ऊन अजिबात नाही आज. ऊन म्हणणं कसलंच नाही आज. आलो आहे आता माळावर आणि सुरुवात केली आता आम्ही गवत काढायला. ह्या बोराच्या वालमधल्या दोन लाईनी राहिले ते गवत काढायच्या, हे काढायचे त्या. आणि आज काय कापून घ्यायचं नाही, खुरपून घ्यायचं आहे गवत. खुरपायला सांगितले आता.
आई तर खुरपती. आई तर खुरपती.
म्हणजे आम्ही पण आज माळावर आलोय खेळायला.
आम्ही बी आज मायावर आलो खेळायला. आई कधी जायते घरी?
घरी का ऊन झालं का जायचं मग घरी परत दुपारी.
हा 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 बा बारा वाजता.
आता सकाळ हां हां बारा वाजता जायचं. आता ऊन नाही तर खुरपायचं.
हम्म हम्म हम्म
तुम्ही पण सावलीला खेळा. हां परत जायचं मग सगळ्यांनी उन्हाचं घरी.
हम्म आणि परत येते
परत नाही तुम्ही नाही यायचं परत, तात्या येते ते गावातनं परत.
मग
तुम्ही तात्यापाशी खेळायचं, आम्ही येतो परत.
तू हम्म
तीन वाजता येतो परत आम्ही.
हम्म हम्म हम्म.
जा मग खेळ जा आता. तर ह्या दोन पाथी धरलेल्या सकाळी, त्यातली एक लागली पाथी आता हरायलाच होती ह्या पाथींना आणि खुरपून काढायचे, त्यामुळे जरा थोडासा उशीर लागतोय. आणि ही दुसरी पात राहिली, उगं दोन चार आखणं राहिली ती, ते आता तिघीजणी मिळून घेतो एक एक दोन दोन आखणं. एवढं घेऊन आपल्याला आता गवत गोळा करायचे सगळं आजचं. ढेगाच्या ढेगार पडले ते उगं ह्याकडचे त्याकडला. आणि कालचं पण गवत या वाटला नेऊन टाकलेलं, ते सगळंच गवत आता आपल्याला घरी न्यायचे. दोन चार गठुडे होते नी, ते न्यायचे ते घरी सगळेच. चला आता एवढं खुरपून घेऊ आणि गवत गोळा करून घेऊ. खुरपून झाले सगळं आता, आता गवत गोळा करू.
सगळंच गवत न्यायचं आज, दोन तीन वेळा नेऊन टाकायचं, एकदा काय जात नाही सगळं, पण इथं ठेवून पण उन्हात वाळते गवत, त्यामुळं दोन दोन तीन तीन गटोडे नेले की जाते गवत सगळं. थोडं पाणलं आहे, थोडं फातरते आता आणि गवत गोळा करून टाकते मी तडपावर. गवत गोळा केले, आता जाते गवत घरी घेऊन. आत्या द्या बांधून, चांगलं बांधू लागते त्या मामी. गटोडा घरी आणून टाकलं आणि आता परत चालले माळावर दुसरा गटोडा आणायला. आले घरी आता दुसरा गटोडा पण घेऊन, तिथे एक शेळ्यांना टाकले आणि बाकीचे गटोडे तिकडे सावलीला टाकले ती. ऐ असं का लोळत आहे कुठं पण लोळ? तात्याने सांगितलं झोपायला. बरं आत्या काय चालू आहे उन्हाचं किचनमध्ये?
करा म्हणलं काहीतरी.
काहीतरी पोरांना पोहे खायचे तर, आणि आता मी चिरते पोह्याचं सामान आणि तर आदू मला मदत करतोय, लसूण सोलून देतोय आदू. चिरून झाले सगळं आता, आता पोहे करून घेते मी. झाले तर पोहे करून आता जेवण करून घेऊ आता सगळी.
वाढू का?
वाडा की
पोहे खायचे.
हम्म
पोहे
काय वाढाय सांगा
पोहे खायलाच केले तर मग.
राजा, तुला काय वाढ?
जेवण झाली आणि घर ते पासून सगळे स्वच्छ केले ते आता. आता पोर्च पण झाडून पासून स्वच्छ करते आणि भांडी घासायची ती. भांडी घासायला खाली घेतली आता, भांडी घासून घेते आता मी. दुपारच्या वैरण टाकली गुरांना आणि साडेतीन वाजले त्या. आम्ही चाललो आता परत दुपारनं माळावर. माळावर आलोय आणि माळावर आले आले आज आत्या पाण्याची कळशी भरून घ्यायला लागले त्या, नाहीतर रोज नेमकी ताण लागायला आणि लाईट जायला गाठ पडती, त्याच्यामुळे आता आले आल्या कळशी भरून घ्यायला लागले पाण्याची.
भरून घ्या, त्या पोरं पण येते नाही परत.
त्या पाणी
नाही बाई प्यायचं. कळशी भरून घेतली पाण्याची. आता कळशी सावलीला ठेवू आणि सुरुवात करू खुरपायला. हे मधला वाल आता पूर्ण स्वच्छ झालाय आणि आता हे खालच्या वालमध्ये काढायचं आपल्याला गवत. इथं उंबरीचं झाड आहे आणि झाडाच्या सावलीला ठेवली पाण्याची कळशी. प्या पाणी, पाणी पिऊन सुरुवात करावं आपलं.
पितो बाय, पाणी पिऊन सुरुवात आहे.
इकडनं वाटाकडनं सुरुवात केली काढायला. झाडल्या त्या पात्यात इकडनं वाटाकडनंच. हे आत्याची पात आहे आणि इथं माझी पात आहे. चला सुरुवात करू आता गवत काढायला.
आपण इथे टाकून देते ते चांगलं होतं. एवढं तिथे टाकून मग पुन्हा गावात.
दिवस मावळायला लागले आता, सहा वाजले त्या आणि आपल्या आता खालच्या कडेला दोन दोन चाकण राहिली ती खुरपायची. तहान लागली आता, चाललोय पाणी प्यायला. उरकलं जरा दुपारनं खुरपायला आणि गवत पण भरपूर निघले. दोन्ही पण कामं होते ते आपल्या गुरांना ओली वैरण पण नाही आणि बाग तर स्वच्छ करायचीच आहे कधी तर. आणि खुरपलेलं सुद्धा डाळिंब चांगलं दिसते, कारण इकडं बघा कसं दिसतंय, गवत आहे आणि तिथंच खुरपलेलं स्वच्छ दिसतंय एकदम. चला पाणी पिऊ आता, तहान लागली. पाणी पिऊन तेवढी दोन दोन आखणी घ्यायची आणि गवत गोळा करायचं आहे परत. खुरपायचं झालं आणि गवत गोळा केले. आता गवत घेऊन जायचं घरी. आले आता घरी. गवताचं गटोडं तिकडे गुरांकडे टाकलं. आता गुरं पाणी दावून बांधायचे तिकडे वैरण टाकायला.
अरे आमचं बघ की काय केलं.
काय केले रे बाळा
जेवण केलं जेवण.
जेवायला? काय बनवले?
आणि केक बनवता केक.
केक बनवलाय का?
ही दोघांनी बटाटे आणि कापून घेतलं आता आम्ही कापून घेतलंय आणि टाकलंय.
टमाटा बटाटा ते काय टाकलं? होय आदू, काय टाकलं ते?
केक केक आहे ह्याच्यातलं ती केक ना केक आहे ह्याच्या बॉ ह्याच्यात टाकत
हं?
केक आहे, केक बनवायचा.
पाईपात.
केक बनवतो काय बाल्या? केक बर.
हा तुला आहे.
माझा हॅपी बर्थडे नाही,
हा हाय
कधी आहे?
लांब आहे अजून माझा हॅपी बर्थडे.
किती दिवसांनी?
आम्ही कधी येतो की करून.
किती दिवसांनी?
केक करून देता का मला?
हम्म.
किती दिवसांनी सांगितलं?
तसला चिखलाचा केक कापू का मी?
हम्म. चांगलं
केक कापते आणि तुला खायला घालते मी. हा हो, लय दिवसांनी अजून.
आई, किती दिवसांनी?
माझा बी यायचा
महिना सांग की तर. हा
चला काम आहे मला, गुरु पाणी द्यायचे. खेळा तुम्ही.
पण नाही का.
आय आम्ही सांगत होतो.
होय, झोपला होता का तुम्ही?
हा हा.
बरं. करतोय संध्याकाळचा स्वयंपाक. ज्वारीच्या भाकरी केल्या आणि भोपळा केलाय मोकळा.